नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या एक नोव्हेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग खूप छान आणि असा धमाकेदार आहे, कारण आज एकदम असा दिवाळी स्पेशल म्हणजे पहिल्या दिवाळीचा दिवस दाखवलेला आहे. अभ्यंग स्नान वगैरे सगळं काही त्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे नंदिनी जीवाला उठणं वगैरे लावत असते आणि काव्या पार्थला उठणं लावत असते. तर इकडे कॅफेमध्ये आता या सुनीताला तर त्या रश्मी नावाच्या वेट्रेसने ते पेनड्राईव्ह दिलेलं असतं आणि ती आता मानिनीने बोलवल्यानंतर तिच्या घरी येऊन तो सर्व काही धमाका करणार आहे. आणि आता इकडे घरामध्ये पिहूने तर या चौघांना एक चांगली अट घातलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे हट्टच धरलेला आहे की तुम्ही चौघांनी आजच्या दिवशी छानपैकी असा डान्स करायचा आहे. तर तेव्हा आता हे चौघे सुद्धा तयार झालेले आहेत. तर आता इकडे तेव्हाच दुसरीकडे वसुला आणि रम्याला कळालेलं असतं की जीवाने दहा कोटी गुंतवून आनंद निवास विकत घेतलेला असतो आणि त्या दोघींना खूप त्रास होत असतो त्या गोष्टीचा. आणि रम्याला तर आता जेव्हा काव्या पार्थला उठणं लावत असते ते बघून खूप त्रास होत असतो आणि ती आता रागारागाने तिथून निघून वगैरे गेलेली आहे. आणि त्यानंतर आता मानिनीने चक्क नंदिनी आणि काव्याला म्हणजे पारंपरिक दागिने जे काही देशमुखांचे असतात ते दिलेले आहेत आणि साड्या सुद्धा गिफ्ट दिलेल्या आहेत. त्यामुळे त्या दोघी तर खूप जाम खुश झालेले असतात. आणि जेव्हा त्या आता ते दागिने आणि साड्या वगैरे नेसून छान तयार होतात तर तेव्हा इकडे पार्थची आणि इकडे जीवाची तर विकेटच उडते आणि ते दोघे सुद्धा एकसारखं या दोघींच्याकडे बघत राहतात. तर आजचा भाग मित्रांनो खूप असा छान आहे, सुरुवातीपासून प्लीज बघत राहा. तर चला आजचा भाग आपण सुरुवातीपासून बघूयात. रम्या आता पडलेली असते आणि ती इवळत इवळत आता वसूकडे येते आणि म्हणते, अगं आई मी नसते उद्योग वाढवून ठेवलेले आहेत, अगं मला खूप दुखतंय. तर असं ती सगळं काही बोलत असताना वसूचं मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं आणि ती खूप रागराग करत असते. तर रम्या म्हणते, अगं आई मी इथे माझ्या दुखण्याने रडकुंडीला आलेली आहे आणि तू बघत सुद्धा नाहीयेस माझ्याकडे आणि तू सुद्धा ना त्या पार्थसारखी वागत आहेस. तर वसू आता रागारागातच तिला म्हणते, अगं रम्या तू जर नीट काही सांगू शकत असलीस ना तर बरं होईल. तर रम्या रागारागात तिला म्हणते, मी आता ना तुला काही सांगतच नाही, जा तिकडं, इतकं दुखतंय मला, त्रास होतोय. असं ती बोलत असताना वसू रागात उठून उभी राहते आणि म्हणते, मला सुद्धा दुखतंय, मला मला सुद्धा त्रास होतोय रम्या, कळतंय ना, आणि मी तुझ्यासारखी रडत नाहीये बसलेली, आणि प्लीज आता तुझं हे रडणं कुंथणं बंद कर, तुला पॅम्पर करण्या इतकी ताकद आता माझ्याकडे नाहीये. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, अगं आई तू बोलतेस हे? तर तेव्हा वसू म्हणते, हो मीच बोलते. अगं त्या जीवा आणि नंदिनीला खड्ड्यात घालण्यासाठी त्या भास्करशी हात मिळवणी केली ना, मग त्याचा काहीही उपयोग झालेला नाहीये, सगळ्याची माती झालेली आहे. तर रम्या आता म्हणते, अगं माती, अगं पण नक्की काय झालेलं आहे सांगशील का? तर तेव्हा वसू म्हणते, अगं त्या जीवाला आपण मूर्ख समजत होतो ना इतके दिवस, तो कमालीचा हुशार निघालेला आहे रम्या. तर रम्या म्हणते, अगं त्याने काय हुशारी दाखवलेली आहे आता?
तर तेव्हा वसू म्हणते, तुला आठवते का काल आनंद निवासचं ऑक्शन होतं? अगं त्या ऑक्शनमध्ये जीवाने आनंद निवासची जागा विकत घेतलेली आहे असं तिने सांगितल्यानंतर रम्याला तर धक्काच बसतो आणि ती म्हणते, अगं काही काय बोलतेस तू आई, अगं त्या जीवाला ना त्याच्या शूजची जागा त्या नंदिनीला दाखवायला लागते आणि त्या युजलेस जीवाने कोटींची प्रॉपर्टी विकत घेतली, अगं कसं शक्य आहे हे? तर वसू म्हणते, अगं तेच काय कळत नाहीये रम्या, अगं दहा कोटी काय कमी रक्कम नाहीये. तर तेव्हा रम्याला सुद्धा धक्का बसतो आणि म्हणते, अगं दहा कोटी? तर वसू म्हणते, हो दहा कोटी, आणि हे दहा कोटी त्याने कसं आणि कुठून उभा केले असतील काय माहिती. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं मला तर वाटते ना त्याने याच्या त्याच्या समोर हात पसरले असतील किंवा मार्केटमध्ये ना मामाचं नाव सांगून त्याने पैसे उचलले असणार आहेत. आणि ऐक ना, आपण या सगळ्यावरती नंतर जरा विचार करूयात ना. तू खाली बघ ना, दिवाळीचा आनंद सगळेजण किती उत्साहाने साजरा करतायत आणि तू काहीही कर त्यांच्या आनंदाला ना तू सुरुंग लाव. तर वसू म्हणते, अगं काय सुरुंग लावायचे आहेत, आतापर्यंत जे काही सुरुंग लावले आहेत ना ते फुस निघालेले आहेत रम्या, सुरुंग लाव म्हणे. अगं देवाच्याच मनात काही आला ना तरच अगं मोठा धमाका होईल आता, बाकी काही होऊ शकणार नाही असं आता या दोघींच्या मधलं बोलणं चालू असतं. आणि दुसरीकडे आता मानिनी फोनवरती बोलत बोलत आता परत फोन ठेवून काव्याजवळ येते आणि तिला विचारते, तुला काही मदत हवी आहे का? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काहीही मदत नको आहे मानिनी देशमुख, अहो फुलांच्या माळा सोडून झालेल्या आहेत, लाइटिंगच्या माळा सुद्धा सोडलेल्या आहेत, आपल्या वॉचमन काकांना सांगितलेलं आहे की तुम्ही उद्या सगळं काही अंगण स्वच्छ करा, म्हणजे स्वच्छ झालं ना मग आपण सगळे म-, मस्त मोठी अशी रांगोळी काढूयात आणि काय काय करायचं आहे बोला बरं, असं ती म्हणत असताना मानिनी तर डोळेच मोठे करते आणि म्हणते, बाप रे काव्या, तू तर अगदी एकदम अशी चार्जडप आहेस. तर तेव्हा काव्या हसते आणि म्हणते, म्हणजे काय अहो काकू, दिवाळी आहे, दिवाळी म्हणजे ना माझा जीव की प्राण असलेला सण. तर तेव्हा मानिनी म्हणते, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तुझी ही दिवाळी नं-, तुझी ना ही लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे आणि ती तू इतक्या उत्साहात साजरी करतेस, आणि मला सांग तुमच्या माहेरी कशी दिवाळी साजरी करायचा तुम्ही? तर काव्या म्हणते, कल्ला असायचा कल्ला, म्हणजे माझ्या आईच्या माहेरचे सगळे, माझ्या पप्पांच्या घरचे सगळे, सगळे नातेवाईक यायचे आणि मग जे नातेवाईक आले नाहीयेत ना त्यांच्याबद्दल आम्ही गॉसिप करायचो, असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा मानिनी सुद्धा हसते आणि म्हणते, सेम पिंच, आम्ही सुद्धा हेच करायचो. तर काव्या विचारते, खरंच तुम्ही? तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं हो खरंच, मी आणि माझी बहीण आम्ही ना टीव्ही शेजारचा कोपरा पकडायचो, हातामध्ये चिवड्याची वाटी आणि चिवडा खात खात शेजारच्यांच्या बद्दल, समोरच्यांच्या बद्दल, मैत्रिणींच्या बद्दल, नातेवाईकांच्या बद्दल ना गॉसिप करायचो. आणि गॉसिप केलं की काय होतं माहिती का, मनात गोष्टी राहत नाहीत म्हणून. तर तेव्हा काव्या सुद्धा हसत हसते आणि म्हणते, हो हेल्दी असतं ते, पण मानिनी काकू तुम्ही चांगल्या छुप्या रुस्तम निघालात आणि वाटत नाही तुमच्याकडे बघून, असं म्हटल्यानंतर मानिनी सुद्धा हसू लागते. तर काव्या पुढे म्हणते, पण या यावर्षी कोणाला बोलवलंय का नाही, सांगितलेलं आहे का नाही इन्व्हिटेशन्स? तर तेव्हा मानिनी म्हणते हो सांगितलेलं आहे, शेजारच्यांना सांगितलेलं आहे, काही नातेवाईकांना सांगितलेलं आहे, माझ्या मैत्रिणींना सांगितलेलं आहे, बघूया आता कोण कोण येतं ते आणि कोण येतं ते माहिती नाही. इतक्यातच आता पिहू काव्याला हाक मारते. तर ती जात असताना मानिनी तिला म्हणते, काव्या आज जशी उत्साहात आहेस ना तशीच तू कायम राहा. तर तेव्हा काव्या सुद्धा तिला म्हणते, मानिनी काकू तुम्ही सुद्धा जाता जशा आता हसतायत ना, जशा खुश आहात ना तशाच राहा आणि बदलू नका. तर तेव्हा मानिनी म्हणते, नाही नाही अगं आता जरी कोणी मला बाहेरच्यांनी काही सांगायचा प्रयत्न केला ना तर ना त्यांना मी दारामधूनच हकलवणार आहे, कारण आता ना ही माझी पुन्हा सापडलेली मैत्रीण कायम माझ्या बरोबर हवी आहे मला, असं तिच्या गालाला हात लावूनच ती बोलते आणि थोडीशी हळवी झालेली असते. तर तेव्हा काव्या सुद्धा हळवी होऊ लागते. तर मानिनी तिला म्हणते, अगं नाही नाही, या डोळ्यामध्ये आता मला पाणी नाही, तुझ्या आणि पार्थसाठीची स्वप्न बघायची आहेत आणि आता तिला जा असं सांगते. तर तेव्हा काव्या आलेच मी असं म्हणून तिथून निघून जाते. तर आता मानिनी विचार करू लागते, म्हणते अजून कुणाला इन्व्हाइट करायचं आहे आणि म्हणते सुनीताला मी खरं तर बोलवलेलं नाहीये आणि बोलवू का असं म्हणून ती आता तिला फोन लावते. तर आता इकडे सुनीता फोन उचलते आणि म्हणते, अगं मानिनी बोल ना, आज बऱ्याच दिवसांनी आठवण आली माझी. तर मानिनी म्हणते, अगं हो आता दिवाळी आली आहे. तर इकडून सुनीता म्हणते, हो दिवाळी आली आहे म्हटल्यानंतर धमाका तर झालाच पाहिजे. आणि असं तिने बोलल्यानंतर मानिनीला जर असं त्या गोष्टीचं वेगळंच वाटतं काहीतरी. तर तेव्हा मानिनी म्हणते काय? तर व सुनीता म्हणते, अगं दिवाळी आली म्हणजे फटाके वाजणार, त्याच्या धमाक्याबद्दल बोलत होते मी. तर मानिनी म्हणते, अगं मला तर ते फटाके अजिबात आवडत नाहीत हं, आणि मला आपलं सगळ्या माणसांनी घरी यावं, गप्पा माराव्यात, फराळ खावा, हे सगळं काही आवडतं आणि अगं म्हणूनच मी फोन केलेला आहे आणि तू येशील का घरी? तर तेव्हा सुनीता सुद्धा म्हणते, हो हो अगं नक्कीच येईन, अगं तुझा शब्द मोडून चालणार आहे का मला? तर तेव्हा मानिनी म्हणते, हो हो ये आणि आपण ना छान वेगळ्या विषयांच्या वरती गप्पा मारूयात. तर सुनीता सुद्धा म्हणते, हो हो नक्कीच असं म्हणून ती आता फोन ठेवते. आणि त्यानंतर ती लगेचच तिच्या वेट्रेसला म्हणजे रश्मीला हाक मारते आणि विचारते त्या सीसीटीव्ही फुटेजचं काय अपडेट आहे. तर तेव्हा रश्मी सुद्धा सांगते, फुटेज रिकवर झालेलं आहे मॅम. तर तेव्हा सुनीता खूप खुश होते आणि ग्रेट असं म्हणू लागते. तर आता इकडे घरामध्ये अजून सुद्धा विक्रमचा गोंधळ चालूच असतो आणि मानिनीला बोलवून तो म्हणतो, अगं मानिनी मी दमलोय, खूप दमलोय, घसा कोरडा झालेला आहे, चहा वगैरे दे ना काहीतरी. तर मानिनी म्हणते, अहो किती उकडतंय आणि तुम्हाला चहा काय प्यायचा आहे? असं तो असं ती बोलत असताना इतक्यातच मागून जीवा ढँटडॅन म्हणत येतो आणि त्याने सरबत आणलेलं असतं सगळ्यांच्यासाठी आणि तो म्हणतो, आता सगळ्यांनी छानपैकी मस्त थंडगार सरबताचा आस्वाद घ्या. तर तेव्हा विक्रम तर खूप खुश होतो आणि म्हणतो, अरे वा क्या बात है. आणि त्याच्या मागे आता नंदिनी सुद्धा येते आणि पार्थ सुद्धा येते येतो आणि इतक्यातच आता पार्थ छान शंकरपाळ्याचा बाऊल वगैरे घेऊन येतो आणि काव्या शेजारी बसतो आणि तिला म्हणतो, काव्या या छान शंकरपाळ्या, मस्त शंकरपाळ्या तुमच्यासाठी. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, माझ्यासाठी स्पेशल बनवलेले आहेत आणि बापरे, हे बनवण्याचं स्पेशल काम कोणी केलेलं आहे, असं ती आता नंदिनीकडे बघत म्हणते. तर तेव्हा नंदिनी सांगते, कोणी म्हणजे काय, पार्थनी केलेलं आहे. तर तेव्हा काव्या आश्चर्यचकित होते आणि म्हणते, काय खरंच? आणि म्हणते, अरे देवा, असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो, अरे देवा. तर काव्या परत म्हणते, अरे वा, अरे वा म्हणायचं होतं मला, आणि अरे वा असं म्हणाले मी, तुम्हाला चुकीचं ऐकू आलं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, बघितलं काही, मुद्दामून करतात या मुद्दामून, एक चान्स सोडत नाही ही मांजर या बोक्याला त्रास द्यायला. असं म्हटल्यानंतर आता सर्वजण हसू लागतात. तर विक्रम म्हणतो, अरे एक मिनिट एक मिनिट, हे काय आहे, कोण बोका कोण मांजर, कारण त्याला काही माहितीच नसतं. तर तेव्हा मानिनी विक्रमला सांगू लागते, अहो ते दोघं ना एकमेकांना बोका मांजर म्हणतात. आणि तेव्हा आता विक्रम हसू लागतो. तर काव्या एकदम हळू आवाजात पार्थला म्हणते, देशमुख अहो मांजर आणि बोक्याचे विषय तुम्ही कुठं कुठं फिरवलेत हो? तर तेव्हा पार्थ म्हणतो, मी फक्त ना आईला सांगितलेलं होतं, आईने रिक्षा बहुतेक सगळीकडे फिरवलेली आहे. तर तेव्हा विक्रम आता त्या दोघांना म्हणतो, अरे काय काय तुमच्या दोघांचं काय खुसूरफुसूर चाललेलं आहे, आम्ही जाऊ का इथून? असं तो म्हणत असताना मानिनी विक्रमला म्हणते, अहो काय हो तुमचं उगीच, का तुम्ही उगीच त्यांना ऑकवर्ड फील करून देताय? आणि बघा सगळ्यांना ती आता सांगते, म्हणते बघा आता कोण कोणीही काव्या आणि पार्थला चिडवणार नाहीये. तर पार्थ आता थोडासा हसतो. तर काव्या पार्थला म्हणते, हसू येते का हा, आणि मी बघतेच तुम्हाला नंतर. असं ती बोलत असताना आता नंदिनी काव्याला म्हणते, बरं बरं काव्या, अगं अगोदर शंकरपाळी टेस्ट तरी करून बघ कशी झाली आहे ते. तर तेव्हा काव्या आता हा असं म्हणते आणि एक्सायटेड होऊन ती शंकरपाळी टेस्ट करते आणि शंकरपाळी तोंडामध्ये घातल्या घातल्या तिला इतकी आवडते आणि ती डोळे बंद करून त्याचा आस्वाद घेऊ लागते. आणि एकदमच ती म्हणते, अरे वा, अगदी जीवाने केल्यासारखी झालेली आहे. आणि असं तिने म्हटल्यानंतर आता जीवा तिच्या बरोबर समोर बसलेला असतो आणि त्याला तर धक्काच बसतो. तर तेव्हा तर सर्वजण आता जीवाकडे बघू लागतात. तर विक्रम जीवाला विचारतो, अरे काय रे जीवा, तू कधी काव्याला शंकरपाळ्या खायला घातल्या होत्यास? तर तेव्हा आता जीवा सुद्धा गडबडू लागतो, ते ते मी मी असं म्हणू लागतो. तर इतक्यातच आता पिहू उठते आणि विक्रम जवळ जाऊन त्याला म्हणते की मामा मी काय म्हणते, आपण उद्या ना काहीतरी वेगळं करूयात. तर विक्रम विचारतो, अगं काय पण वेगळं काय करायचं? तर तेव्हा पिहू सांगते, म्हणजे पार्थ दादा आणि काव्या वहिनी आणि जीवा दादा आणि नंदिनी वहिनी हे चौघेजण मिळून ना अगं एकदम मस्तपैकी असा डान्स करतील असं ती म्हणून आता सगळा विषय काही बदलवते. त्यामुळे ते वातावरण थोडंसं निवळतं. तर तेव्हा पार्थ पिहूने असं सांगितल्यानंतर पार्थ लगेच म्हणतो चालेल की, आणि तो खूप खुश झालेला असतो. तर तेव्हा काव्या त्या रागारागात जरा पार्थकडे बघत असते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, नाही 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 चालणार का, नाही नाही चालणार नाही असं म्हणतो, सगळ्यांना सांगतो. तर नंदिनी सुद्धा म्हणते, नाही नाही डान्स सुद्धा डान्स वगैरे असं काही नाही जमणार. तर जीवा म्हणतो, त्यात काय एवढं आहे, मी शिकवतो ना तुला. तर नंदिनी म्हणते, मी काय म्हणते, डान्स वगैरे नको, गेम वगैरे खेळूयात ना आपण, असं दुसरं काहीतरी करूयात. तर विक्रम तिला म्हणतो, अगं नंदिनी, अगं काय हरकत आहे, अगं तुमच्या चौघांची पहिली दिवाळी आहे, मग फर्स्ट क्लास असं डान्स वगैरे करून सेलिब्रेट झालंच पाहिजे. तर मानिनी सुद्धा म्हणते हो हे बरोबर बोलतायत. आणि नंदिनीला म्हणते अगं काय ग हे, करा ना डान्स, एवढं काय आहे त्याच्यामध्ये, आणि एक काम करा, आमच्या दोघांचा आग्रह आहे असं समजा, किंवा विनंती आहे असं समजा, किंवा आम्ही हट्ट करतोय असं समजा. तर पिहू सुद्धा म्हणते माझा सुद्धा हट्टच आहे. तर तेव्हा आता काव्या सुद्धा मानिनीला म्हणते नाही नाही ऐका ना मानिनी काकू, प्लीज नको. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते काव्या तू माझं ऐकणार नाही आहेस का, आणि काय तुम्ही दोघी मला नुसतं लाडकी सासू असं म्हणता, पण माझं काहीच ऐकत नाही तुम्ही दोघी, आणि एक काम करा, माझं दिवाळीचं गिफ्ट आहे असं समजा. आणि परत आता विक्रम सुद्धा प्लीज प्लीज असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी अखेर तयार होते आणि म्हणते बरं बरं ठीक आहे. आणि आता विक्रम काव्याला विचारतो आणि काव्या तू ग, तर काव्या सुद्धा थोडा वेळ घेते आणि म्हणते बरं ठीक आहे. तर तेव्हा आता सर्वजण खुश होतात. तर तेव्हा पिहू म्हणते आपण एक काम करूयात, मस्त छानपैकी असे कपडे घालूयात आणि खूप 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 मजा करूयात. आणि आता सर्वजणच खुश असतात. तर आता इकडे मित्रांनो कॅफेमध्ये ती रश्मी असते, ती आता सुनीताला पेनड्राईव्ह आणून देते. तर तेव्हा आता ती सुनीता ते पेनड्राईव्ह घेते आणि खूप खुश होते आणि म्हणते मानिनी तू उद्या मला फराळाला बोलवलेलं आहेस ना, मग आता मी पण तुला उद्या दिवाळीला गिफ्ट देणार असं म्हणून ती आता ते पेनड्राईव्ह घेऊन मानिनीकडे जाणार असते आणि तिथे जाऊन धमाका करणार असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी दिवाळीचा पहिला दिवस उजाडतो आणि छानपैकी आता हे तिघजण म्हणजे मानिनी विक्रमला उठणं लावत असते, तर काव्या पार्थला उठणं लावत असते आणि नंदिनी जीवाला उठणं लावत असते. तर तेव्हा पिहू आता नंदिनीला विचारते, नंदिनी वहिनी आपण आजच्याच दिवशी तेल आणि उटणं का लावतो ग? तर तेव्हा नंदिनी सांगू लागते, उटण्याने ना शरीराची काळजी घेतल्यासारखं होतं, मग आपली स्किन ना एकदम गोड आणि टवटवीत होते, एकदम तुझ्यासारखी. तर तेव्हा काव्या म्हणते कारण आणि हे सगळं आज करायचं कारण हे सगळं काही पवित्र असतं असं म्हणून ती आता पार्थला उटणं लावत असते. तर तेव्हा रम्या आणि वसू सुद्धा तिथं आलेले असतात. तर रम्या आता ते सर्व बघत असताना तिला खूप त्रास होऊ लागतो. तर नंदिनी आता पिहूला म्हणते तुला खरं सांगू का पिहू, आजच्या दिवसापासून ना खरं तर तेल आणि उटणं लावून वर्षभर आंघोळ करायची असते, पण ते शक्य नाही ना, म्हणून आजच्या दिवशी आपण तेल आणि उटणं लावतो. तर तेव्हा पिहू म्हणते अच्छा, म्हणजे तू आणि काव्या वहिनी तुमच्या दोघांच्या पार्टनर सोबत माझ्यासारखी स्किन त्यांची टवटवीत राहावी म्हणून त्यांना अंघोळ घालणार आहात का, असं म्हटल्यानंतर आता सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा आता काव्या पिहूला म्हणते पिहू तू अजिबात काही काळजी करू नकोस, हे सगळं ना आम्ही तुझ्याबरोबर सुद्धा करतो. तर तेव्हा पिहू म्हणते नको नको, या दोघांना जास्त गरज आहे कारण मी ऑलवेजच ग्लो करते ना. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो अच्छा असं आहे का? आणि जीवाला म्हणतो जीवा आपण आता भाऊबीजेसाठी गिफ्ट ना फक्त श्रेयासाठीच आणूयात, मग बघूयात आपण हिच्या ग्लो असलेल्या चेहऱ्यावरती किती ग्लो येतो ते. तर तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो हो हो करेक्ट करेक्ट. तर तेव्हा पिहू म्हणते नाही दादा मला ना माझ्या भाऊबीजेचं गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो हो का, मग हा विचार ना तू आम्हाला चिडवण्याच्या आधी करायला हवा होतास. तर तेव्हा पिहू म्हणते अरे आता तुम्ही दोघं असं वागणार का माझ्याबरोबर? तर तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. तर पिहू म्हणते बरं ठीक आहे, तुम्हाला दोघांना ना हवं तसं वागा, मग मी काय करेन माहितीये का, नंदिनी वहिनीला आणि काव्या वहिनीला तुमच्या दोघांची ना नावं सांगेन, मग ना तो त्या दोघी सुद्धा तुमच्या दोघांच्याकडे असे डोळे वटारून बघतील. तर तेव्हा जीवा म्हणतो काय हे काय बोलते ही? तर तेव्हा पिहू म्हणते मग तुम्हा दोघांना मला गिफ्ट द्यावंच लागेल आणि मग ते मला घ्यावंच लागेल ना. आणि परत म्हणते पण नंदिनी वहिनी मी काय म्हणते तू एक कामच कर, या दोघांना ना आंघोळ वगैरे काही नको घालूस, या या दोघांना ना असंच बसून राहू देत. असं म्हटल्यानंतर तर सर्वजण परत हसू लागतात. तर तेव्हा मानिनी म्हणते अगं पिहू तू आज तुझ्या वहिनींना काही कितीही सांगितलंस ना तर त्या काही ऐकणार नाहीयेत, कळलं का तुला? कारण ना आजची अंघोळ स्पेशल आहे आणि ती फक्त अंघोळ नाहीये तर अभ्यंग स्नान आहे, कळलं का? असं ती म्हणत असताना आता काव्या प्रेमाने पार्थकडे बघू लागते आणि नंदिनी सुद्धा पार्थ जीवाकडे प्रेमाने बघू लागते आणि त्या गोष्टींचा आता सगळा त्रास रम्याला होऊ लागते लागतो आणि ती आता तिथून निघूनच जाते. आणि विक्रम मानिनीला म्हणतो अगं मानिनी तू असं बोलल्यानंतर या दोघी कसल्या लाजल्यात बघ, आणि अगं तू मला मला ना पहिल्यांदा उठणं लावताना एवढी लाजली नव्हतीस. असं म्हटल्यानंतर सर्वजण परत हसू लागतात. तर तेव्हा पिहू म्हणते पण या दोघांचं काय आहे, हे दोघं किती तोऱ्यात बसलेले आहेत, एक काम करते मी ना थंड पाणी घेते आणि तुमच्या दोघांच्या अंगावरती टाकते. तर तेव्हा पार्थ आणि जीवा ओरडतात अगं ए, ए काय हे काय? तर तेव्हा नंदिनी म्हणते ए पिहू असं काही करायचं नाही हा. तर पिहू म्हणते नवऱ्याची किती काळजी आहे बघा हिला. असं म्हटल्यानंतर सर्वजण परत हसू लागतात. तर पार्थ तिला म्हणतो पिहू तू आजकाल जरा जास्तच बोलतेस असं वाटत नाही का तुला? तर तेव्हा पिहू म्हणते मी फक्त बोलत नाही तर छान छान आयडिया सुद्धा देते, आजच्या डान्सची आयडिया सुद्धा मीच दिली होती, त्यामुळे तुम्ही दोघं पटकन तयार व्हा, पटकन आंघोळ करा, आम्हा सगळ्यांना तुमच्या चौघांचा डान्स बघायचा आहे. तर पार्थ म्हणतो हो हो चालेल चालेल. तर काव्या आता पिहूला म्हणते अगं काय चालेल चालेल, अगं पिहू नको ना डान्स प्लीज नको. तर तेव्हा पिहू म्हणते अगं नाही हं वहिनी, तुम्ही डान्ससाठी ग्रीन सिग्नल दिलेला होता, मग आता मागे नाही हटायचं. आणि विक्रमला म्हणते अरे मामा बोल ना काहीतरी तू. तर विक्रम सुद्धा म्हणतो नाही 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 तुमच्या चौघांचा डान्स आज झाला पाहिजे म्हणजे झाला पाहिजेच. तर तेव्हा नंदिनी म्हणते अहो बाबा पण तुम्ही असं काय करताय, अहो तयारी सुद्धा नाही झालेली डान्सची. बरं बरं ठीक आहे, तयारीसाठी थोडा वेळ द्याल का? तर पिहू म्हणते ठीक आहे, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, तोपर्यंत ना मी रीलमध्ये एक मस्तपैकी गेम बघितलेला होता त्याची तयारी करते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं हो अगं अगोदर आम्हाला आंघोळ तरी उरकू दे. तर पिहू म्हणते पटकन करा, मला लवकर तयारी करायची आहे. तर तेव्हा आता सर्वजण तिथून उठतात आणि आता सर्वजण आंघोळीसाठी जाऊ लागतात.
आणि आता या तिघी इथेच थांबलेल्या असतात. तर तेव्हा मानिनी या दोघींना म्हणते, मला एक गोष्ट सांगा, तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी काही गिफ्ट वगैरे घेतलेलं आहे का नाही? तर तेव्हा काव्यसुद्धा नाही म्हणते आणि नंदिनी सुद्धा नाही म्हणते. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं मग ना भांडून मागून घ्यायचं असतं गिफ्ट, दिवाळीमध्ये तर गिफ्ट पाहिजे बाबा, आणि त्याआधी ना माझ्याकडे तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते, हो खरंच सरप्राईज आहे. तर आणि त्यानंतर त्या दोघींना म्हणते, चला चला या या माझ्या मागे या. आणि त्यांना ती तिथून घेऊन जाते आणि आपल्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि त्या दोघींना बसायला सांगते आणि म्हणते, हातामध्ये दोन मोठे बॉक्स घेते आणि म्हणते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आणि त्या दोघींना एक एक बॉक्स देते आणि म्हणते बघा आवडते का, माझा चॉईस आहे. आणि त्यानंतर आता त्या दोघी बॉक्स उघडतात तर त्याच्यामध्ये छान सुंदर अशा साड्या असतात. आणि आता त्या साड्या बघितल्यानंतर काव्या आणि नंदिनी खूपच खुश होतात. तर तेव्हा काव्या म्हणते मस्त आहेत आणि खूप सुंदर रंग आहेत. तर नंदिनी सुद्धा म्हणते तुमचा चॉईस खरंच खूप छान आहे. तर मानिनी म्हणते तुम्हाला आवडलं ना मग मस्तच. आणि आता ना आणखीन एक गंमत आहे, आज दिवाळ सण आहे ना तुमचा, मग काय सुनांची मज्जा आहे माझ्या, असं म्हणून ती आता अजून दोन बॉक्स घेऊन येते आणि एक काव्याकडे देते आणि एक नंदिनीकडे देते आणि त्या दोघींना सांगते बघा तरी देशमुखांची परंपरा आहे ही. आणि आता त्या बॉक्समध्ये दागिने असतात आणि तेव्हा ते दागिने बघितल्यानंतर काव्या आणि नंदिनी तर खूपच खुश होतात आणि आश्चर्यचकित सुद्धा झालेले असतात. आणि तेव्हा धक्क्याने त्या दोघी एकमेकींच्याकडे बघतात. तर तेव्हा मानिनी म्हणते आवडले का दागिने, आणि मग आता ना हे तुमचे. तर तेव्हा काव्या म्हणते नाही नाही काकू आम्हाला कशासाठी देताय. तर तेव्हा मानिनी म्हणते अगं कशाला म्हणजे काय, देशमुखांची परंपरा आहे ही, प्रत्येक सासू आपल्या सुनेला हे दागिने देते आणि ती सून ना तिला सून येईपर्यंत हे दागिने मिरवते. आता तुम्ही दोघी आलेला आहात, आता त्यामुळे ना माझा याच्यावरचा हक्क संपला, आता ना याच्यावरती तुमचा हक्क आहे आणि तुमच्या मुलांच्या दिवाळी सणपर्यंत हे तुमचेच दागिने आता. आणि असं तिने म्हटल्यानंतर या दोघी जरासं सिरियस होतात. तर मानिनी त्या दोघींना विचारते मुलं आवडतात ना तुम्हा दोघींना, म्हणजे अगदी असं दोन आणि दोन चार असं नाही, पण एक एक तरी नातवंड असावं असं मला तरी वाटतंय, म्हणजे मग मी सुद्धा माझ्या सासूसारखी ना काहीतरी गंमत करू शकेन. तर आता नंदिनी तिला विचारते काय केलं होतं तुमच्या सासूंनी? तर तेव्हा मानिनी म्हणते माझ्या सासूबाईंनी ना जीवाला त्यांचा एक दागिना देऊन टाकला आणि त्याला म्हणाल्या माझा हा दागिना ना तुझ्याकडेच राहू देत, माझी आठवण म्हणून. आणि म्हणाल्या तुझ्या बायकोलाही देऊ नको. तेव्हापासून ना जीवा माझ्या सासूबाईंच्या वाढदिवसाला तो दागिना काढतो, त्याला हळद कुंकू वाहतो आणि बकुळीची फुलं सुद्धा वाहतो, कारण ना माझ्या सासूबाईंना बकुळीची फुलं खूप आवडायची. असं ती सांगत असताना नंदिनी तिला म्हणते हो का, पण जीवा कधी काही बोले नाहीत याच्याबद्दल. तर तेव्हा मानिनी म्हणते मे बी काही विषय वगैरे निघाला नसेल तुमचा. तर काव्या आता म्हणते पण काकू ऐका ना, म्हणजे सॉरी, वाईट वाटून घेऊ नका, पण एक गो बोलू का? मला मान्य आहे की हे देशमुखांचे पारंपरिक दागिने आहेत, पण हे तुमच्याकडे राहिले काय आणि आमच्याकडे राहिले काय, सेमच आहे ना, एकाच घरामध्ये राहतील, मग ते ठेवा ना तुमच्याकडे, आम्हाला कशासाठी देताय? आणि मुळात कसं आहे माहिती का, एवढी महागडी गोष्ट माझ्याकडे आहे या विचारानेच मला भीती वाटते हो, आणि हे तुमच्याकडेच ठेवा ना, असं म्हणून ती परत देत असते. तर नंदिनी सुद्धा त्याला त्याला होकार देत असते. तर आता मानिनी म्हणते, अगं भीती वाटण्यासारखं काय आहे त्यात त्यात काव्या? आणि तसंही आता देशमुखांचा मान सन्मान रीतीभाती हा सगळा जो काही डोलारा आहे ना, हा तुम्हालाच तर सांभाळायचा आहे. आणि तसंही हे दागिने ना माझ्या सोन्यासारख्या सुनांच्याकडे शोभून दिसतील. आणि खरंच सांगू का, दागिने म्हणजे काय फक्त सोनं नसतं, तर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद असतात, जीवलगांची स्वप्न असतात, कुटुंबाचा वारसा असतो, म्हणजे त्या काळाचा आरसा आणि कुटुंबाचा वारसा. आणि हा वारसा ना प्रेमाने जपा, त्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे यामध्ये, म्हणून तरी ठेवा. आणि आमची पिढी जशा साड्या आणि दागिने जपते ना, तसं झालेलं लग्नही जपते. आम्ही आमचे दागिने साड्या जशा मिरवतो ना, तसंच ना आमचं नातं सुद्धा मिरवतो. आणि मला ना तुम्हालाही तेच सांगायचं आहे, ज्या कौतुकाने प्रेमाने या दागिन्यांच्याकडे बघताय ना, त्याच कौतुकाने आणि प्रेमाने तुमच्या नात्याकडे सुद्धा बघता यायला हवं. आणि मला तर वाटतं नवरा बायकोंचं नातं हाच एक दागिना असतो, हो का नाही? असं ती सर्व काही बोलत असते, पण या दोघींच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं, कारण त्यांनी ऑलरेडी डिवोर्स पेपर्सवरती साईन केलेलं असतं आणि त्यांची मुदत चालू असते. तेव्हा मानिनी पुढे म्हणते, अगो बाई मी बोलत काय बसलेले आहे, तुमचे नवरे तिकडे तयार होत असतील, तुम्ही आताही सुरेखच दिसताय, पण या साड्या नेसल्यावर ना आणखीन छान दिसाल, आणि मला तर वाटते ना तुमच्या नवऱ्यांची आज विकेटच पडणार आहे, असं म्हणून ती हसत असते. आणि आता त्या दोघींना जा जा तयार व्हा असं सांगते. आणि आता या दोघी दागिने आणि साड्या घेऊन तिथून बाहेर जातात आणि मानिनीला ते खूप छान वाटत असतं. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा इकडे छान तयार हो झालेला असतो आणि आरशासमोर उभा असतो. इतक्यातच आता मागून नंदिनी तयार होऊन येते आणि त्याची तर खरोखरच विकेट पडते आणि तो एकसारखा आता नंदिनीकडे बघू लागतो. तर इकडे सुद्धा काव्या छान तयार झालेली असते आणि जेव्हा पार्थ तिच्या समोर येतो तर त्याची सुद्धा विकेट पडते आणि तो सुद्धा काव्याकडे एकसारखा बघू लागतो. तर आता इकडे जीवा आणि नंदिनी एकमेकांना एकाच वेळी हॅपी दिवाळी असं म्हणतात. तर इकडे पार्थ आता काव्याला म्हणतो बोलवून की काव्या शुभ दीपावली. तर तेव्हा काव्या चक्क आता पार्थच्या हातात हात देते आणि म्हणते शुभ दीपावली देशमुख. तर इकडे आता कॅफेमध्ये रश्मी सुनीताला विचारते, मॅम तुम्ही कुठे जाताय का? तर तेव्हा सुनीता तिला म्हणते हो मी जाते फटाके फोडायला, असं म्हणून ती आता इकडे मानिनीकडेच येत असते. आणि इकडे मात्र आता काव्या आणि पार्थ छान एकमेकांच्या मध्ये गुंतलेले असतात आणि आता ही सुनीता येऊन त्या दोघांच्या मध्ये चांगलेच फटाके फोडणार आहे असं दिसत आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.